आपण मगाशी सांगितलं, कामगारांची वस्ती आहे, इथे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग इंडस्ट्री आहे. या देशामधल्या कामगार वर्गालाच खतम करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. कामगारांची शक्ती राहू नये, विशेषतः महाराष्ट्रामध्ये. शेतकऱ्यांच्या विरोधी जसे कायदे आणले तसे कामगारांच्या विरोधी कायदे आणले. कामगारांच्या संघटना टिकू नये, कामगारांना त्यांचे हक्क मिळू नये, अशा अनेक प्रकारे मोदीने केले उद्योगपतींच्या फायद्यासाठी. मोदी हा सामान्य जनतेचा माणूस नाही, मोदी हा उद्योगपतींचा माणूस आहे, म्हणून त्याला मोदी शेठ म्हणतात. शेठ आहे तो. आम्हाला शेठचं राज्य नको आहे, आम्हाला सामान्य माणसातून निर्माण झालेला नेता या देशाला नेतृत्व करणारा हवा आहे, त्याला आमची दुःख. आम्हाला ज्याला स्वतःचं कुटुंब आहे, संसार आहे, असा माणूस पाहिजे ज्याला संसाराची दुःख कळतील. मोदीला काय आगाना पिछा, त्याला काय कळणार आहे? हा गहू आटे का भाव, त्याला काय कळणार आहे? घरामध्ये काय चाललंय, कुटुंबात काय चाललंय, काय होणार आहे? हा एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. त्याने खोटं बोलण्याचे सगळे विक्रम तोडलेले आहेत. मी तर असं म्हणेन आपल्या खासदारांना की तुम्ही पार्लमेंटला गेल्यावरती एक प्रस्ताव मांडला पाहिजे की ऑलिम्पिकमध्ये जलद खोटं बोलणाऱ्या माणसाला आपल्याला पाठवता येईल का? त्या खेळाचा समावेश करून घ्यायचा असेल नरेंद्र मोदींना तिथे कोच म्हणून पाठवा निदान. इतका जलद गतीनं खोटं बोलणारा माणूस देशाच्या इतिहासात निर्माण झाला नाही. दुर्दैवानं त्या देशात आपला पंतप्रधान झाला. परवा मी सकाळी सांगितलं, काँग्रेसच्या जाहीरनाम्यात जी गोष्ट नाही आहे ते त्यांनी सांगितलं आणि हिंदू मुसलमान असा वाद लावण्याचा प्रयत्न. मोदींनी सांगितलं की काँग्रेसच्या जाहीरनाम्यात असं आहे की आमची सत्ता आली तर आम्ही लोकांच्या संपत्तीचं समान वाटप करू आणि ज्यांना अधिक मुलं आहेत त्यांना संपत्ती वाटून टाकू. असं तर कुठेच काँग्रेसने म्हटलेलं नाही. त्याच्याही पुढे जाऊन मोदी म्हणाले, महिलांना उद्देशून म्हणाले, महिलांच्या गळ्यातली मंगळसूत्र हे काँग्रेसवाले किंवा इंडियावाले खेचतील आणि मुसलमानांना देतील. मंगळसूत्राविषयी असं बोलतो हा माणूस, हा निर्लज्जपणाचा कळस आहे. आमची मंगळसूत्रे इतकी स्वस्त आहेत का? हा हिंदुत्ववादी समजतो. खरं म्हणजे या देशातल्या महिलांची मंगळसूत्र संकटात आली असतील तर 10 वर्षात मोदीच्या राज्यामध्ये आली.
आपण पहा, नोटबंदीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त महिलांना मंगळसूत्र विकावी लागली घर चालवण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी ह्याच्याच राजवटीमध्ये आम्हाला मंगळसूत्र विकावी लागली. लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा आम्ही घरी बसलेलो असताना घर चालवण्यासाठी अनेक महिलांना आमची मंगळसूत्र गहाण ठेवावी लागली आणि या मोदीला आता आमच्या मंगळसूत्राची उठाठेव. असा हा माणूस म्हणजे या देशाला लागलेला शाप आहे असं मी म्हणतो. दुर्दैवानं आम्ही त्यांच्या सरकारमध्ये होतो, पण आम्हाला संकट कळलं देशावरचं आणि आम्ही बाहेर पडलो. आता आपल्याला सगळ्यांना एकत्र येऊन हा देश पुन्हा उभा करायचा आहे, समाज उभा करायचा आहे. या देशातली हुकुमशाही, मी सांगेन तेच खरं, हे आपल्याला थांबवायचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला दिलं, जो कायदा आम्हाला निर्माण करून दिला, ते संविधान नष्ट करण्यासाठी मोदींना पुन्हा एकदा 400 जागा निवडून आणायच्या, 400 पार. त्याच्यावर उद्धव ठाकरे साहेबांचा उत्तर आहे, 400 पार नाही, अबकी बार भाजपा तडीपार. आणि हे तडीपार करण्यासाठी आपल्याला मावळच्या लोकसभेच्या खासदाराला सुद्धा पाठवावं लागेल दिल्लीत. एक एक जागा महत्वाची आहे. मोदी महाराष्ट्रात उगाच रोज येत नाही. रोज हल्ली मोदी कुठे आहेत? मोदी महाराष्ट्रात आहे, मोदी कोल्हापूरला आहे, मोदी हातकणंगलेला आहे. उद्या मोदी पिंपरीत येतील, मग चिंचवडला जातील, मग भोसरीला जातील. मुंबईला 8 सभा, मुंबईला 8 सभा का? भविष्यात त्याला मुंबई महाराष्ट्रापासून तोडायची आहे. भविष्यात त्याला मुंबई मराठी माणसाची मुंबई त्याला तोडण्यासाठी त्याला मुंबई देऊन निवडणुका जिंकायच्या आहेत. ज्या मुंबईसाठी आपल्या मराठी माणसाने 106 हुतात्मे दिले, शिवसेनेनं महाराष्ट्रासाठी 69 हुतात्मे दिले, ती मुंबई त्याला तोडून मुंबईतला सगळा माल मसाला, नोकऱ्या, धंदे, उद्योग गुजरातला घेऊन जायचा आहे. हे आपल्याला होऊ द्यायचं नाही. आपल्या पुढल्या पिढीचं, या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाच्या पुढल्या पिढीचं नुकसान हे लोक करणार आहेत. भारतीय जनता पक्ष कुठे आहेत ते सध्या माहिती आहेत का तुम्हाला? 4 जून नंतर तुम्ही त्याचं आता काय करायचं ते करा.
खा लो, आता रस्त्यावरती आपटा, काय हवं ते करा. तेव्हा आपल्याला सगळ्यांना ही काळजी घेतली पाहिजे की प्रत्येक लोकसभेची जागा आपल्याला जिंकायची आहे आणि मला खात्री आहे. आणि विशेषतः मावळची जागा जिथे गद्दारी झाली त्या प्रत्येक ठिकाणी महाविकास आघाडीला, मग ती राष्ट्रवादीचा असेल गद्दार, काँग्रेसचा असेल गद्दार, शिवसेनेचा असेल, ही गद्दारी पूर्णपणे मातीमध्ये गाडायची आहे. आणि संजोगजींना आपल्याला प्रचंड बहुमतानं लोकसभेवर पाठवायचं इतकंच मी सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.